walmik karad आणि पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांचा फोन संवाद व्हायरल. walmik karad आणि बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांचा ऑडिओ कॉल सध्या व्हायरल होतोय. या मोबाईल कॉलमध्ये गुन्हेगार सनी आठवले याच्यावर कारवाई करू नका, त्याला कशात गुंतवू नका, तो सध्या माझ्याकडे कार्यरत नसला तरी तो माझ्या भावासारखा आहे. सध्या स्थानिक राजकारणामुळे योगेश याचं जमत नाही म्हणून तो सध्या तिकडे गेलाय, असा संवाद व्हायरल झालाय. सनी हा सराईत गुन्हेगार आहे आणि त्याच्या संबंधी walmik karad आणि पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांच्यात थेट संवाद झाला असल्यानं पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान सदर क्लिप खोटी आहे. क्लिपमधील संवाद माझा नाही. सनी आठवले हा गुन्हेगार आहे, त्याचा भाऊ देखील गुन्हेगार आहे. सनी आठवले सध्या फरार असून यातील आवाज माझा नाही. या प्रकरणी मी गुन्हा दाखल करणार असल्याचं पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांनी सांगितलंय.
सनी आठवले हे आमचा अभिलेखावरील गुन्हेगार आहे. त्याचा भाऊ अक्षय आठवले हा सुद्धा अभिलेखावरील गुन्हेगार आहे आणि त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहे. त्याचप्रमाणे सनी आठवले आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे. फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे. याचं कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चलनी नोटा सापडल्या त्या बीडमध्ये, यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे. त्यांच्याविरुद्ध पुरावा मिळत आहे. त्यामध्ये अटक करू नये, पोलिसांवर दबाव तयार व्हावा यासाठी या अशा प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल. परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे, ही क्लिप खोटी आहे, अशा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.
Loknayak news.